बालमटाकळीत गुरु नारायणदास महाराजांच्या सप्ताहाचे आयोजन. शिवशाहीर कल्याण महाराज काळे यांची पडणार कीर्तनातून डफावर थाप. सप्ताहात नामवंत कीर्तनकारांची हजेरी, उपस्थित राहण्याचे आवाहन बालकदास महाराज. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे शेवगावचे प्रतिनिधी जयप्रकाश बागडे यांनी दिलेल्या माहितीनुसार, भगवान पंचाळेश्वराच्या कृपाआशीर्वादाने व स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी परमपूज्य नारायणदास महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने हबप गुरुवर्य महंत बालकदास महाराज मठाधिपती पांचाळेश्वर संस्थान यांच्या शुभहस्ते शुक्रवार 12 जानेवारीपासून शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे अखंड हरिनाम सप्ताह, गुरुचरित्र पारायण सोहळा व श्रीमद भागवत कथा महोत्सवाच्या आयोजनाबरोबरच नामवंत कीर्तनकार या सप्ताहात हजेरी लावणार असून कीर्तनातून समाजप्रबोधनकार शिवशाहीर कल्याण काळे यांची देखील शाहिरीची थाप डफावर पडणार असल्याचे श्री क्षेत्र नारायणदास गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांनी या पर्वणीचा भाविक भक्तांनी लाभ घेण्याचे आवाहन देखील केले आहे.
पंचाळेश्वर ज्यांचा नित्यवास असे, महायोग मूर्तीन प्रत्यक्ष दिशे. अरे राघवा रामचंद्र अनंता, नमस्कार माझा स्वामी नारायणदास समर्थ. मी महंत बालकदास गुरु नारायणदास महाराज, पंचाळेश्वर संस्थान, चकलांबा, नारायणदासगड, बालमटाकळी. सर्व भाविक भक्तांना विनंती करतो, स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी पूज्य नारायणदास बाबांची पुण्यतिथी, सातव्या पुण्यतिथी निमित्ताने सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. तरी या सप्ताहामध्ये सर्व भाविक भक्तांनी बालमटाकळी असेल, शेकटा असेल, मुरमी, सुकळी, पंचक्रोशी अधिक बोदेगाव, उमापूर पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या सप्ताहाचा प्रसादाचा, कीर्तनाचा, शिवशाहीर कल्याण महाराज काळेंचं कीर्तन आहे, या सर्व आनंद सोहळ्याचा लाभ घ्यावा. आणि या पुण्यतिथीचं सातवं वर्ष आहे आणि आपल्या सप्ताहामध्ये सर्वांना मी आमंत्रण करतो, या सोहळ्याचा लाभ घ्या.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.